कार्यकर्ता म्हणून, समाज म्हणून आम्ही जन्माला आलो म्हणजे काय शिवसेना म्हणून जन्माला आलो नाही किंवा राष्ट्रवादी म्हणून जन्माला आलो नाही, काँग्रेस म्हणून जन्माला आलो नाही, भाजप म्हणून जन्माला आलो नाही. आम्ही जन्माला येताना मराठा म्हणून आले. पहिला आमचं बघणार महाराज आपल्याला आरक्षणाचे जनक होते. त्याच्यानंतर अण्णासाहेब पाटलांनी बराचसा प्रयत्न केला, पण ती काही यश आलं नाही. पण मध्ये आपण प्रत्येक तालुक्यात बैठकी घेऊन जिल्ह्यात, प्रत्येक जिल्ह्यात मोर्चे काढले. त्या कोपर्डीमध्ये आपल्या समाजाच्या भगिनीवर अन्याय झाला म्हणून त्यावेळेला मराठा जागा झाला. त्यावेळेला एक मराठा लाख मराठा होता, पण आता एकच जरा मनोज जरांगेच्या मागं कोटीत मराठा उभा राहिला. की महाराष्ट्राच्या सरकार कुणाचाही घेणं देणं नाही. मुख्यमंत्री कोण आहे, उपमुख्यमंत्री कोण आहे, आम्हाला घेणं देणं नाही. आमची बांधिलकी आमच्या आरक्षणाची आणि आम्हाला आरक्षण ओबीसी मधनं पाहिजे. कोण काय बोलतंय याच्यापेक्षा आमचं आरक्षण का मिळत नाही? कैलासवासी पंजाबराव देशमुख साहेबांनी आम्हाला कुणबीमधनं आरक्षण दिल्यानंतर आम्ही मराठ्याची एवढी माणसं दिलदार आहे. जिवंतपणे बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माधवराव बागलांनी कोल्हापूरमध्ये बिंदव चौकामध्ये जिवंतपणे बाबासाहेबांचा पुतळा बांधला होता आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाल्यानंतर रयतेचा राजा छत्रपती शाहू महाराज दादरला त्यांना निमंत्रण द्यायला गेलते की या महाराष्ट्रातला एक पोरगा, गरीबाचा मुलगा बॅरिस्टर झालाय म्हणून त्याचा सत्कार कोल्हापूरमध्ये होता. हे आम्ही किंवा अशी दिलदार मराठ्यात आहे. पण आता कसं झालंय, आमच्या घरामध्ये चार चार कुटुंब झाली, चार चार जणांची लग्न झाली, त्यांना दोन दोन मुलं झाली, तीन तीन मुलं झाली. 100 एकराची माणसं दोन दोन एकरावर आली. पण आमच्या कुठल्या समाजाला विरोध नाही. आमचा ना माळी समाजाला विरोध आहे, ना धनगर समाजाला विरोध आहे, कुष्टी, तेली, माळी, साळी कुणाला विरोध नाही. आमच्या वाट्याचं जे संविधानामधलं आरक्षण आहे ते आरक्षण आम्हाला पाहिजे. कुणीही देऊ द्या, त्याचा आम्ही समर्थन करू. आम्हाला कुठल्या राजकीय पक्षाच्या नेत्याची गरज नाही. आमच्या बापानं, आमच्या आज्यानं, पंजानं तुमच्या छत्रांचे उचलले द्या, मराठ्याच्याच आमदारच्या उचलले द्या, मराठ्याच्या झडपीच्या सदस्याच्या उचलले द्या, पण आम्हाला कुणी आरक्षणावरती मदत केलेली नाही. फक्त आता सध्या या महाराष्ट्राच्या नव्हे, या जगाच्या पाठीवर आपल्याला ज्याच्या घरावर कुचकं पत्र येतं, ज्याच्या बायकोच्या आणि ज्याच्या मुलाची वर्षोवर्ष गाठ पडत नाही, त्या मनोज जरांगे पाटलाच्या एकट्या मुलाला आणि मुलीला आरक्षण नको आहे. तर आपल्याला इथं बसलेल्या आणि आपल्या घरातल्या नातेवाईकाला आरक्षण पाहिजे म्हणून आपल्याला लढा. आपण कसं राहायचं आहे? आता मी जरा ह्यांची काय माझी ओळख नाही. ती देणगी मागायला जी खरा खानदानी मराठा आहे ती वर्गणी देईल. ती 11 मासे त्यानं वर्गणी नाही दिली तर त्याला समाजातच का आम्हाला गांडूळ जावला नाही, तुला दिसत नाही का समाजासाठी चालले? अरे तू आतापर्यंत राजकारण केलं, तुझीच बायको, तुझीच गाडी, तुझीच मागे, तुझ्याच बायकोची गोलगोल साडी, तूच पैसे कमवले. तर मग आमच्यासारखा एक चळवळीचे कार्यकर्ते उभा राहत असताना त्याला मदत त्यानं डोळे झाकून केली पाहिजे, ही माझी भावना आहे. तुमची काय भावना आहे मला माहित नाही, पण समाजाला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, समाज म्हणून आम्ही जन्माला आलो म्हणजे काय शिवसेना म्हणून जन्माला आलो नाही किंवा राष्ट्रवादी म्हणून जन्माला आलो नाही, काँग्रेस म्हणून जन्माला आलो नाही, भाजप म्हणून जन्माला आलो नाही. आम्ही जन्माला येताना मराठा म्हणून आलोय. पहिला आमचं बघणार, मग इतर पक्षाचं बघणार. आम्ही पुन्हा पक्षाचा बांधलेल्या दावणीचा बैल नाही. कुणी आम्हाला म्हणायचं नाही की आम्ही आरक्षण दिलं ना, आरक्षण दिलं तर तुम्ही आमच्यावर हे अधिकार गाजवायचा नाही. 50 वर्ष झालं मराठ्याचा माणूस तुम्हाला चहा पाजून मत टाकतो, ही मराठ्याचा दिलदार. तुम्ही कुठल्याही जातीचा असू द्या, मागासवर्गीय सरपंच निघाला, ओबीसीचा सरपंच निघाला, इतर समाजाचा सरपंच निघाला, तर आमचा मराठ्याचा माणूस दोघा एकमेकाच्या भांडणात 10-10 लाख रुपये खर्च होते. ती त्याला सरपंच करायचं, त्याला बोकांडी घ्यायचं, त्यापेक्षा त्यानं ग्रामपंचायतला 10 लाख खर्चण्यापेक्षा उद्या मनोज जरांगेच्या 20 जानेवारीला जाताना त्याच्यातलं 2 लाख रुपये समाजासाठी पुढे येऊन खर्च, अशी माझी त्यांना विनंती. राजकारण हा तुमचा पिंड आहे, राजकारण हा तुमचा पेशा असेल, पण आमचा पेशा आहे की या मराठ्याला प्रत्येकाला आरक्षण मिळालं पाहिजे. समाजातला सामान्य ज्याच्या 11वीला मुलं गेले, 10वीतला पास झाले त्याच्या व्यथा बघा, ज्याला 12वी पास झाले त्याच्या व्यथा बघा, जे आता पहिलीला दुसरीला की त्याला त्याच्या वेदना कळणार आहे. पण MPSC UPSC आणि कुठल्या परीक्षेला बसलेला विद्यार्थी 2 पॉईंट 3 पॉईंट गेल्यानंतर त्याच्या आईबापाची भेट घ्या, त्या मुलाची भेट घ्या. जशी पोटात मूतखडा झाल्यानंतर आडवं पडून वेदना होते त्या, तशा त्याच्या परिवाराला वेदना होते त्या पैसे. ही कुठं तर आपण एकत्र येऊन मिटलं पाहिजे. समाजाचं काम आहे म्हणून तुमच्या तालुक्यात बागायत भाग आहे, पूर्ण बागायत भाग आहे. ज्या वेळेला लोकांना प्यायला पाणी नव्हतं त्यावेळेला तुमच्या भागात पाण्याचा सोर्स होता आणि तुम्ही उत्पन्न जुने बागायतदार आहे. तुम्ही सरळ म्हणाला इथं कोणाची परिस्थिती आहे कशी आहे मला माहित नाही, पण या तालुक्यातल्या बऱ्याचशा लोकांनी डोळे झाकून समाजासाठी मदत करा. तुम्हाला आमचं पित्त असेल या तालुक्यातलं, ही पाटील पुढे जाते, ती पुढे जाते, त्याचा पित्त असेल तर आमच्याकडे बघून करू नका. अरे अंतरवाली सराटीमध्ये ज्यांना आयुष्य बर्बाद केलं त्याच्या परिवाराकडे बघून मदत करा, आमच्याकडे बघून करू नका, एवढीच विनंती करतो. मित्रांनो, आपल्याला कोण कुठनं निघणार आहे पण त्या मोर्चात आलं पाहिजे. तुम्हाला इथून पुणे जवळ आहे, तुम्ही इंदापूर मार्गे जाऊ शकता, पण ज्याच्या त्याच्या ऍडजस्टवर पण निघावं लागतंय. निकम मनोज जरांगे पाटील करील, माऊली पवार करील, निकम करतील, अण्णासाहेब शिंदेच करतील किंवा अनेक कोण तर करेल म्हणून चालणार नाही. प्रत्येकाच्या घरातला कमीत कमी एक तर माणूस यावा लागतो.
मला सांगा, ज्ञानेश्वर माऊलीची पालखी तुमच्या तिथंच येते, संत तुकाराम महाराजाची पालखी येते. 70 वर्षाचा, 90 वर्षाचा व्यक्ती चालू शकतोय, मग आपल्यासारख्या 40 वर्षाच्या उडान टप्पू मराठ्याला चालायला काय गुडघा मोडते बघा. आपण समाजासाठी वेळ द्यायचा. एखाद्या नेत्याचा फोन आला तर बायको दवाखान्याला न्यायची, आपण कॅन्सल करतो, राहू दे उद्या बघू म्हणतो. सासरवाडीत कार्यक्रम असला तर म्हणतो जाऊ दे नेत्याचा फोन आला. मग 20 जानेवारीला आता एकच पक्ष आहे, मनोज जरांगे. मनोज जरांगे सांगितलंय पुण्यात आडवं झोपायचं, आपण पुण्यात आडवं झोपायचं. त्यांनी सांगितलं मुंबईत झोपायचं, मुंबईत झोपायचं. आमचं भांडण कुणाबरोबरच नाही, आमचं भांडण जी सरकार आहे त्याच्याबरोबर. मग कोणी असले काय, आपल्यातील मराठीची लोक म्हणा लागले गुन्हा दाखल करतो, एवढं सोपं नाही. तुमच्या घराण्याला लय मोठे केले या मराठ्याच्या लोकांनी महाराष्ट्रातल्या, आणि कमीत कमी पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी लय केले मोठे. बोलताना जरा विचार करून बोला. पुढची वर आहे उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही काही बोलू नका. सामान्य मराठा हा तुमच्या.